नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती 2023 अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि व्हिडिओला सुद्धा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का, तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सर्वात शेवटी स्थापन झालेले उच्च न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आंध्र प्रदेश या ठिकाणी सर्वात शेवटी स्थापन झालेले उच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणते स्वरूप न्यायप्रविष्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मूलभूत अधिकार हे स्वरूप न्यायप्रविष्ट आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, दक्षिण भारतातील कोणते उच्च न्यायालय पहिले आणि देशातील आठवे असे उच्च न्यायालय आहे ज्यामध्ये ई कोर्ट पेमेंट सुविधा सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मद्रास उच्च न्यायालय पहिले आणि देशातील आठवे उच्च न्यायालय आहे ज्यामध्ये ई कोर्ट पेमेंट सुविधा सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक चौथा, वेदांत कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजा राममोहन रॉय यांनी वेदांत कॉलेजची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक पाचवा, 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्यातून कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गडचिरोली हा जिल्हा 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्यातून नवीन जिल्हा तयार करण्यात आला. प्रश्न क्रमांक सहावा, हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रत्नागिरी हा जिल्हा हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सातवा, एलिफंटा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रायगड या जिल्ह्यामध्ये एलिफंटा लेणी आहे. प्रश्न क्रमांक आठवा, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1969 या वर्षापासून दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात झालेली आहे.
प्रश्न क्रमांक 9, कोणता कालखंड टिळक युग म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1905 ते 1920 हा कालखंड टिळक युग म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 10, सुरत हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तापी या नदीच्या काठावर सुरत हे शहर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 11, मनसर टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नागपूर या जिल्ह्यामध्ये मनसर टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक 12, बिग बुल ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शेअर बाजार या क्षेत्राशी बिग बुल ही संकल्पना संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 13, भारतीय भूसेना दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 15 जानेवारी या दिवशी भारतीय भूसेना दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 14, नगराध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हाधिकाऱ्याकडे नगराध्यक्ष आपला राजीनामा देतात. प्रश्न क्रमांक 15, गोसीखुर्द धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भंडारा या जिल्ह्यामध्ये गोसीखुर्द धरण आहे. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले दिव्यांगासाठी चे न्यायालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये पहिले दिव्यांगासाठीचे न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक 17, भारताची सागरी सीमांचे रक्षण करण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नौदलवर भारताची सागरी सीमेचे रक्षण करण्याची जबाबदारी आहे. प्रश्न क्रमांक 18, नैऋत्य मोसमी वारे खालीलपैकी कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जुलै ते डिसेंबर या कालावधीमध्ये नैऋत्य मोसमी वारे वाहतात.
प्रश्न क्रमांक 19वा, खालीलपैकी कोणत्या राज्याला समुद्र किनारा नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आसाम या राज्याला समुद्र किनारा नाही. प्रश्न क्रमांक 20वा, पंजाबी या भाषेची लिपी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गुरुमुखी ही लिपी पंजाबी या भाषेची आहे. प्रश्न क्रमांक 21वा, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य कोणत्या राज्यामध्ये उगवतो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य उगवतो. प्रश्न क्रमांक 22वा, गौतम बुद्ध यांचे लहानपणीचे नाव खालीलपैकी काय होते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिद्धार्थ असे गौतम बुद्ध यांचे लहानपणीचे नाव होते. प्रश्न क्रमांक 23वा, लोकमान्य टिळकांनी पुणे येथे सार्वजनिक गणोत्सव केव्हा चालू केला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1893 या वर्षी लोकमान्य टिळकांनी पुणे येथे सार्वजनिक गणोत्सव चालू केला. प्रश्न क्रमांक 24वा, हु वेर the Shudras हा ग्रंथ कोणी लिहिला होता? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हु वेर the Shudras हा ग्रंथ लिहिला होता. प्रश्न क्रमांक 25वा, 1919 साली सातारा येथे स्थापन झालेल्या रयत शिक्षण संस्थेचे ब्रीद वाक्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वावलंबी शिक्षण हे 1919 साली सातारा येथे स्थापन झालेल्या रयत शिक्षण संस्थेचे ब्रीद वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 26वा, पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गंगा या नदीच्या काठावर पटना हे शहर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 27वा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या सीमा सर्वाधिक म्हणजे 7 जिल्ह्यांना भिडलेल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अहमदनगर जिल्ह्याच्या सीमा सर्वाधिक म्हणजे 7 जिल्ह्यांना भिडलेल्या आहेत.
प्रश्न क्रमांक 28वा, रेहेकुरी येथे काळवीटसाठी असलेले अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये रेहेकुरी येथे काळवीटसाठी असलेले अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 29वा, जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी कोणावर असते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्य निवडणूक आयोग यांच्यावर जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी असते. प्रश्न क्रमांक 30वा, हा ही हे यांचा मराठीत काय म्हणून वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सर्वनामे म्हणून हा ही हे यांचा मराठीत वापर करतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.